हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम माव्यासारखे किंवा माव्यापेक्षा छान असे गव्हाच्या पिठाचे मोदक करणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे आणि साहित्य पण फार कमी लागतं, पण टेस्ट अप्रतिम होते. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला मी गॅसवर कढई ठेवून घेतली. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये दीड चमचा तूप टाकून घ्यायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवर पूर्ण तूप वितळून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटानंतर पूर्ण तूप वितळलेलं आहे. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि मी त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेतलं. जे पोळ्यांसाठी आपण पीठ घेतो तेच पीठ मी इथं घेतलेलं आहे. पीठ टाकल्यानंतर गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आणि पीठ परतत असताना अजिबात गॅसची फ्लेम मीडियम की हाय करायची नाही, नाहीतर आपलं पीठ खाली करपू शकतं. त्यामुळे एकदम गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवर एकदम खरपूस होईपर्यंत आपण भाजून घ्यायचं. आणि भाजताना कढई पण थोडी जाडबुडाची घ्यायची. पीठ परतत असताना चमच्याने सारखं हलवत राहायचं आणि गठुळ्या ज्या झालेल्या असतील त्या फोडत राहायचं. गव्हाच्या पिठाला जो कच्चापणा असतो तो जाईपर्यंत आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं. एक तीन ते चार मिनिटानंतर आपल्या पिठाला छान असा कलर यायला सुरुवात झालेली आहे. अजून चार ते पाच मिनटं अजून चांगलं परतून घ्यायचं. एक दहा मिनिटानंतर आपल्या पिठाला छान असा कलर आलेला आहे. कुठेच पीठ करपलेलं नाही आहे आणि पूर्ण पीठ मी लो फ्लेमवरच भाजून घेतलेलं आहे. एकदम एकसारखा कलर आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये एक वाटीपेक्षा कमी गूळ टाकून घ्यायचा. गूळ पूर्णपणे बारीक किसून घ्यायचा किंवा एकदम बारीक कट करायचा आणि तो गूळ त्यामध्ये टाकून घेतला. पीठ गरम असल्यामुळे गूळ पटकन त्यामध्ये मिक्स होतो. एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपण गव्हाच्या पिठामध्ये गुळाचा वापर केल्यामुळे आपले मोदक एकदम पौष्टिक असे तयार होतात आणि ते मोदक महिनाभर टिकून राहतात. एकदम व्यवस्थित असं परतून झालं, ते आता एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि एकदम थोडंसं थंड होऊ द्यायचं. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला ते मिक्सरला काढून घ्यायचं. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पीठ टाकून मिक्सरला काढून घेते. तुम्ही बघू शकता मी मिक्सरमध्ये काढून घेतलं. एकदम व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. असंच सर्व सारण मी मिक्सरला काढून घेतलं. आता त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तूप टाकून घेते आणि तूप टाकून चांगलं असं मिक्स करायचं.
इथे मी एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तुम्हाला जर सारण जास्त कोरडं वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं दूध टाकलं तरी चालेल. इथे मी तुपामध्येच एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता याला तूप थोडंसं जास्त लागतं. आता आपण मोदक करून घेऊ. त्यासाठी मी इथे साचा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल त्या आकारामध्ये तुम्ही मोदक करू शकता. मी साच्याला आतमध्ये व्यवस्थित असं तूप लावून घेतलं. आता साचा बंद करायचा आणि व्यवस्थित असं सारण मग त्यामध्ये भरून घ्यायचं. इथे मी जेवढं साच्यामध्ये बसेल तेवढं एकदम दाबून असं चांगलं सारण भरून घेते आहे. थोडंसं बोटाने प्रेस केलं की एकदम जी डिझाईन असते ती एकदम छान मोदकांवर पडते. इथे मी पूर्ण सारण भरून घेतलं. आता साचा ओपन करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. आपण इथे मोदकासाठी गव्हाचं पीठ आणि गूळ वापरलेला आहे, त्यामुळे एकदम पौष्टिक असा मोदक तयार होतो आणि टेस्ट एकदम माव्यासारखी लागते. असेच मी सर्व मोदक तयार करून घेते. तुम्ही बघू शकता सर्व मोदक तयार करून झालेले आहे. एकदम छान असे आपले गव्हाच्या पिठाचे मोदक तयार झालेले आहे. एक मोदक ओपन करून दाखवते. एकदम माव्यासारखे एकदम छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.